नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण 15 ते 20 मिनिटात 100% जाळीदार, मऊ, लुसलुशीत असा ढोकळा बनवणार आहोत. आज मी तुमच्यासोबत ढोकळ्याची अगदी सोपी रेसिपी शेअर करणार आहे की जी तुम्ही पाहताच लगेच बनवायला घ्याल आणि ही रेसिपी पाहून तुम्ही लगेच अगदी मस्त असा मार्केटसारखा जाळीदार परफेक्ट असा ढोकळा करणार आहात. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. यामध्ये आपण 2 कप बेसन घालणार आहोत. बेसन यामध्ये भरताना हलकंसं दाबून घ्यायचं आहे, एकदम भुसभुशीत नाही आणि जास्त घट्ट दाबूनसुद्धा बेसन भरायचं नाही आहे. यामध्ये आता 2 चमचे साखर घातली आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे किंवा चवीनुसार मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी थोडंसं इथे मी चिमूटभर हिंग घेतला आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आहे. तुम्ही जर जास्त हळद घातली तर ढोकळा हा लाल होऊ शकतो, त्यामुळे अगदी थोडीशीच घालायची आहे. यामध्ये आता 1 चमचा लिंबू सत्व घातलं आहे. काही जण याला सायट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतात. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. 2 कप बेसन होतं त्यासाठी इथे आपण 1.5 कप पाणी घालणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हाताने जर करायला गेला तर व्यवस्थित सगळं एकत्र होत नाही, त्यामुळे मिक्सरमधून छान हे बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. थोडा वेळ हे तसंच बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे त्यामध्ये इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. कधी कधी ढोकळा खाताना घशामध्ये दाटतो, तर त्यामुळे तुम्ही तेल नक्की वापरून पहा, त्यामुळे ढोकळा कधीच घशामध्ये अडकणार नाही. पाणीसुद्धा आपलं आता उकळायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये लगेच अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे लगेच फुगायला सुरुवात होते. बेकिंग सोडा वापरताना कधी पण खूप दिवसाचा सोडा वापरायचा नाही, नाहीतर ढोकळा फुगत नाही. नवीन पॅकेटच वापरायचं. सोडा घालायच्या आधी स्टीमरच्या प्लेटला तेल आणि पाणी हे उकळलेलं पाहिजे. ही पूर्वतयारी अगोदरच करून ठेवायची. सोडा घातल्यानंतर लगेच हे मिश्रण तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि लगेच ही प्लेट उकळत्या पाण्यावर ठेवायची आहे. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण जर तुम्ही असंच बराच वेळ ठेवलं तर तुमचा ढोकळा कधीच फुगणार नाही. त्यामुळे सोडा घालायच्या अगोदर ही पूर्वतयारी करून ठेवायची आहे आणि लगेच सोडा घातल्याबरोबर ही प्लेट जी आहे ती आपल्याला उकळत्या पाण्यावर ठेवायची आहे आणि लगेच झाकण बंद करायचं आहे. आता 10 ते 12 मिनिट आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. 12 मिनिटाच्या आधी हे झाकण उघडायचं नाही, नाहीतर ढोकळा फुगणार नाही.
12 मिनिटांमध्ये अगदी छान असा ढोकळा आपला वाफवलेला आहे. आता सुरी घालून पाहूया सगळीकडे व्यवस्थित शिजलेला आहे का नाही. सुरी पहा अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजे ढोकळा आपला अगदी छान असा वाफवलेला आहे. आता याला बाहेर काढून घेऊया. ढोकळा हा थंड झाल्यानंतरच कट करायचा आहे. गरम गरम असताना ढोकळा कधीच कट करायचा नाही. ढोकळा आता आपला थंड झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल घातलं आहे. मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला थोडासा चिरलेला लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, 1 चमचा साखर, थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिनिटभर उकळून घ्यायचं आहे. ढोकळा आता आपला पूर्ण थंड झालेला आहे. कट करून घेऊया. कट करताना तुम्हाला दिसतच असेल एकदम स्पंजी, मऊ, लुसलुशीत, जाळीदार असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. मिक्सरचा वापर करून एकदम सोप्या पद्धतीने 100% मऊसूत, जाळीदार, मार्केटसारखा ढोकळा बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तयार केलेली फोडणी, कोथिंबीर, किसलेलं खोबरं ढोकळ्यावर घातलं आणि इथे आपला मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. आजची ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.